हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे लोकसेवा आयोगाच्या आज झालेल्या राज्यसेवा परीक्षेला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, लोकसेवा आयोगाच्या आज झालेल्या राज्यसेवा परीक्षेला उच्च न्यायालयात आव्हान. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने अर्थात M P S C आज घेतलेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेला तीन लाख एक्क्याऐंशी हजार उमेदवारांनी नोंदणी केली आहे. मात्र या परीक्षेच्या बैठक व्यवस्थेबाबत आक्षेप घेणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आली आहे. या याचिकेवर बुधवारी तारीख वीस पुन्हा सुनावणी ठेवण्यात आली आहे. मोबाईल क्रमांकाच्या आधारे एकापाठोपाठ येणाऱ्या बैठक व्यवस्थेला याचिकेत आक्षेप घेण्यात आला असून परीक्षा झाली असली तरी निकाल स्थगित ठेवण्याची मागणी करून परीक्षा पद्धतीत बदल किंवा बदलाचा आग्रह धरण्यात येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयात न्यायमूर्ती बी आर गवई व एन जे जामदार यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी सुरू झाली आहे. विजयकुमार मुंगुरवाडे, राहुल प्रभाकर खावटेकर, दीपक चव्हाण व जितेंद्र तोरडमल या चार जणांनी याचिका दाखल केली आहे. ॲडव्होकेट कल्पेश पाटील हे या विद्यार्थ्यांच्या वतीने काम पाहत आहेत. बैठक व्यवस्थेवर आक्षेप घेत ही परीक्षा स्थगित करण्यात यावी अशी याचिकाकर्त्यांची मागणी होती. मात्र परीक्षा अगदी लगेच असल्याने न्यायालयाने स्थगितीस नकार देत येत्या बुधवारी सुनावणी ठेवली आहे. बुधवारी होणाऱ्या सुनावणीदरम्यान झालेल्या परीक्षेचा निकाल स्थगित ठेवण्याची मागणी करण्यात येणार आहे. आयोगाकडून परीक्षेची बैठक व्यवस्था मोबाईल क्रमांकाच्या आधारे करण्यात येते. एकामागे एक असलेल्या क्रमांकाप्रमाणे अर्ज भरल्यास त्या क्रमांकाच्या आधारे परीक्षेची बैठक व्यवस्था होते. त्यामुळे यातून सामूहिक कॉपी होत असल्याच्या तक्रारी विद्यार्थ्यांनी यापूर्वीही आयोगाकडे केल्या आहेत. मात्र त्याची दखल न घेतल्याने विद्यार्थ्यांनी याचिका दाखल केली आहे. दोन हजार सतरा अठरापासून या प्रकारच्या बैठक व्यवस्थेचे नियोजन आयोगाने केले आहे. या प्रकारच्या बैठक व्यवस्थेला विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासूनच विरोध केला आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. एकूणच काय तर या सर्व परीक्षा जी आज पार पडलेली आहे लोकसेवा आयोगाची, या आयोगाच्या पार पडलेल्या परीक्षेला उच्च न्यायालयात विद्यार्थ्यांनी आता आव्हान दिलेलं आहे. त्याबाबत न्यायालय कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण आजच या ठिकाणी पूर्वपरीक्षा पार पडलेली असून तीन लाख एक्क्याऐंशी हजार उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली आहे आणि यातील बैठक व्यवस्था जी होती ही बैठक व्यवस्था मोबाईल क्रमांकाच्या आधारे करण्यात आलेली होती. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की एका स एका पाठोपाठ एक असे मोबाईल क्रमांक नोंदवून विद्यार्थ्यांनी सामूहिक कॉपीचा म्हणजेच मास कॉपीचा मोठ्या प्रमाणावरती प्रकार घडलेला आहे. एकूणच काय तर धक्कादायक वास्तव लोकसेवा आयोगाच्या बाबतीत या ठिकाणी विद्यार्थ्यांनी न्यायालयाच्या मार्फत या ठिकाणी याचिका दाखवून याचिका दाखल करून उघडकीस आणलेलं आहे. त्याबाबत आता न्यायालयाची भूमिका लवकरच आपणाला म्हणजे वीस तारखेला कळणार आहे. या भरतीबाबत किंवा याविषयी संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी किंवा नोकरीविषयक इतर सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.